अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, हे स्वामी आहेत ते उत्तराखंडला ताईंकडे जाणार आहेत. तर त्यांची बघा आज पूजा, गुरुवारचा स्वामींचा अभिषेक आणि स्वामींची खूप छान अशी पूजा केलेली आहे माऊलींची. आणि बघा माऊली किती गोड दिसत आहेत आणि तसेच आपले मागचे माऊली. तर तुम्ही आता विचार कराल की ताई गुरुवार आहे आणि स्वामी माऊलींना वस्त्र का नाही घातले? सरप्राईज आहे, स्वामींना सरप्राईजसाठी मला तयार करायचं आहे, त्यामुळं स्वामी माऊलींना आज मी वस्त्र घातलेली नाही आहेत, पण स्वामींना खूप छान असं मी तयार करणार आहे. तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ बघायला मिळेल. आणि स्वामींसाठी ते सरप्राईज आहे आणि सगळ्यांसाठीच आहे, कारण बघा छान अशी आजची पूजा झालेली आहे. तुळजाभवानी माता आणि महालक्ष्मी तसंच भगवान विष्णू. आज गुरुवारची सगळ्यांची लाईव्ह पूजा केली बरं का मी. ज्या ताई लाईव्ह होत्या त्यांनी लाईव्ह चेक करा. आता हे स्वामी माऊलींना मी पूजा केली आणि स्वामी माऊलींसुद्धा पूजा झाल्यानंतर स्वामी सगळ्यांची इच्छा पूर्ण करा असं म्हटल्यावरती ताईची स्वामींनी जास्वंदाचं फूल देऊन सर्वांना आशीर्वादसुद्धा आज दिलेला आहे. तुम्ही आजचा लाईव्ह रेकॉर्डेड चेक करा. तसंच बघा गणपती बाप्पा सर्वात अगोदर आपण सगळ्याचा श्री गणेशा करतो, कामाचा असो, कार्याचा असो, शुभ आयुष्याचा असो. त्यामुळे पहिल्यांदा गणपती बाप्पाची छान अशी पूजा केली. गणपती बाप्पाला न चुकता जास्वंदाचं फूल व्हायचं आहे. तसंच बघा भगवान तिरुपती बालाजी किती गोड हसतायत. तसंच धन्वंतरी, माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा आणि आमचे लड्डू गोपालजी. तर सगळ्यांची खूप छान अशी आजची गुरुवारची पूजा संपन्न झालेली आहे आणि स्वामींना सुद्धा छान असा ड्रेस घालायचा आहे. तर बघा तुम्हाला दोन दिवस रिप्लाय नसेल आला तर खरंच माफ करा, काही कारणास्तव तुम्हाला रिप्लाय व्हॉट्सअपला मिळाला नसेल, कुरिअर काही कारणास्तव डिस्पॅच झाले नाहीत, पण उद्यापासून पुन्हा सेवा चालू होईल. तर बघा एक आम्ही कामामध्ये खूप सगळेजण बिझी आहोत, त्यामुळंच तुम्हाला रिप्लाय वगैरे मेसेजला केला जात नाही आहे, त्याच्यामुळं कुणी गैरसमज करून घेऊ नका. उद्यापासून तुम्हाला रेग्युलर रिप्लाय येतील मेसेजचे, तुमचे कुरिअर डिस्पॅच होतील, तुम्हाला ऑर्डर लवकरात लवकर मिळतील. तर आजची गुरुवारची पूजा स्वामींची किती छान, स्वामींनी बघा खूप छान असा अभिषेक केलेला आहे स्वामींचा आणि छान असं देवघरातली पूजा झालेली आहे. तसंच हे स्वामी जे आहेत उत्तराखंडच्या ताई जे आहेत त्यांची पूजा झालेली आहे. स्वामी जायला तयार नाहीत. उत्तराखंडच्या ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर स्वामींना असं छान गोड देवघर बनवून घ्या, जसं की स्वामींना खूप आवडले आणि स्वामी माऊली बघा इथं विराजमान झालेले आहेत. तर स्वामींचं कसं असतं माहिती आहे का, जशी तुम्ही भक्ती कराल तसं देव फळ देतो. आता तुम्ही बघा की माझी जी मूर्ती आहे त्याला चार पाच वर्ष झाले, त्यांच्यात बघा एकदम जिवंतपणा आहे, स्वामींमध्ये प्राण आहेत आणि स्वामी प्रत्यक्षाने बोलतात. जेव्हा जेव्हा मी स्वामींशी एकरूप होते तेव्हा तेव्हा स्वामीसुद्धा बोलतात. तसं तुम्हीसुद्धा स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींची भक्ती करा, तुम्हालासुद्धा स्वामींची प्रचिती आणि तुमचीसुद्धा स्वामीमाऊली रेखीव कोरीव आणि एकदम सकारात्मक आणि जिवंत प्रतिमा वाटवा लागेल. कारण मूर्ती ही दुकानात मूर्ती असते, पण त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठा, प्राण टाकण्याचं काम हे आपलं असतं. तर अशी गुरुवारची आजची पूजा होती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, एक खूप मोठी गुड न्यूज आहे की आपल्या चॅनेलला आज पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत.
ज्यांनी आज सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी लवकरात लवकर swamimay life shital या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आणि खूप सुंदर असे स्वामी दिसत आहेत आज, गोड दिसत आहेत. तर अशी स्वामींची आज गुरुवारची पूजा झालेली आहे. तुम्ही सुद्धा स्वामींचं छान असं दर्शन घ्या. स्वामी सगळ्यांसाठी मी आज एक प्रार्थना करते की सगळ्यांच्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न पूर्ण करा. तसंच ज्या काही ताई पीडित आहेत, त्रासात आहेत, त्यांचं दुःख दूर करा, त्यांना मार्ग मिळू दे स्वामी, त्यांना एक चांगला मार्ग दाखवा आणि सगळ्यांच्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न पूर्ण करा. सगळ्यांना चांगलं आरोग्य द्या, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये दुःख कमी करा आणि सुखाची चाहूल त्यांना थोडी तरी द्या स्वामी आजच्या दिवशी. आणि स्वामी ज्या ताईंना संतान नाही आहे त्यांना संतान प्राप्तीचा आशीर्वाद द्या. तुमची कृपा सर्वांवरती राहू दे हीच तुमच्या चरणी मी आजची प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि स्वामी माऊलींची आजची पूजा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.